नमस्कार मित्रांनो, कथासार या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. आजची आपली बोधकथा आहे धूसर आरसा. ही गोष्ट आहे आदित्य नावाच्या एका तरुणाची, जो एका खेड्यातून शहरात आपलं स्वप्न घेऊन निघतो, पण यश मिळवताना तो हरवतो स्वतःला आणि मग एका अनोख्या प्रसंगातून तो स्वतःचा शोध घेतो. आदित्य हा एक हुशार, मेहनती आणि स्वप्नाळू मुलगा. त्याच्या वडिलांचं किराणा मालाचं छोटं दुकान, पण त्याला आयुष्यात मोठं काहीतरी करायचं होतं. तो म्हणायचा, माझं स्वप्न मोठं आहे, मी शहरात जाऊन स्वतःचं नाव कमावणार. शिक्षण पूर्ण करून तो पुण्याला गेला. सुरुवातीला एका लहान कंपनीत नोकरी करत होता, मग एम बी ए आणि शेवटी एका मोठ्या मल्टीनॅशनल कंपनीत उच्च पदावर कार्यरत होता. काही वर्षातच आदित्य एक श्रीमंत, प्रसिद्ध व्यक्ती झाला. लक्झरी गाडी, मोठा फ्लॅट, परदेशवारी, पण तरीही काहीतरी रिकामं होतं. रोज सकाळी उठताना तो स्वतःशी विचारायचा, हेच का ते सुख? हेच का ते यश? त्याचं मन थकलं होतं. हसू खोटं वाटायचं आणि मैत्री फक्त स्वार्थाची. तो एकटाच राहायला लागला. एके संध्याकाळी तो उशिरा ऑफिसमधून घरी जात होता. अचानक बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये लाईट गेली. अंधार झाला. शांतता. फक्त त्याचं स्वतःचं प्रतिबिंब लिफ्टमधल्या आरशात दिसत होतं. आरसा धूसर होता, पण त्या क्षणी त्याने स्वतःकडे पाहिलं तर चेहरा थकलेला होता. डोळ्यात चमक नव्हती, ओठांवर न हसणारी हसू. त्याला वाटलं, हा मी आहे की यशाचा मुखवटा घातलेला कोणी दुसराच? त्या रात्री त्याचं मन ढवळून निघालं. पुढच्या काही दिवसात आदित्यनं स्वतःला विचारलं, माझ्या यशामागे कोण आहे? मी की माझा मुखवटा? त्याने ठरवलं, आता केवळ यश नाही, तर त्या यशाला अर्थही हवा.
त्याने कंपनीतून वेळ काढून गरीब मुलांना शिकवायला सुरुवात केली. दर रविवारी शहराजवळच्या झोपडपट्टीत तो मुलांना मराठी, इंग्रजी आणि गणित शिकवायचा. तो त्याच्या आयुष्यात एक बदल घडवू लागला. गावात त्याने एक लायब्ररी सुरू केली. जुन्या मित्रांना भेटायला लागला. आईवडिलांबरोबर वेळ घालवू लागला. त्याचं हसू खरं वाटू लागलं. डोळ्यात परत तेज दिसू लागलं. एक दिवस तो पुन्हा लिफ्टमध्ये होता. आरसा तसाच होता, पण आता त्याचं प्रतिबिंब स्पष्ट झालं होतं. शांत, समाधानानं भरलेलं आणि खऱ्या अर्थानं यशस्वी. तो हसला आणि स्वतःशी म्हणाला, हो, हा मी आहे. आता मी स्वतःला ओळखतो. यश म्हणजे किती मिळवलं यापेक्षा यश म्हणजे स्वतःला किती ओळखलं. आपण स्वतःच्या अंतरात्म्याशी प्रामाणिक होतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने जग जिंकतो.